नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. यश मिळवायचे असेल तर स्वतः स्वतःवर काही बंधनं घाला. आजचा सुविचार आपण बघितला, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
जर तुम्हाला आमचे city news channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. ब्रेकनंतर पाहूया बातम्या. महाआघाडी व युवा स्वाभिमानच्या उमेदवार नवनीत rana यांच्या प्रचारार्थ मेळावा घेण्यात आला. त्यानंतर पत्रकार परिषद घेण्यात आली. विविध मुद्दे पत्रकारांनी छेडले. UPA आघाडी मन लावून काम करत असल्याचं आमदार रवी rana यावेळी म्हणाले. हॉटेल मैफिल येथे महाआघाडी व युवा स्वाभिमानच्या उमेदवार नवनीत rana यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. त्यानंतर पत्रकार परिषद घेण्यात आली. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे सोमवारी सकाळी 10 वाजता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा shardpawar यांची सभा होणार अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. यात पत्रकारांनी अनेक प्रश्न विचारले. सर्व congress सहभागी आहे का की यातही पोटे congress आहे असा प्रश्न पत्रकारांनी केला असता काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांनी विधान परिषदेबाबत बोलू नये, यात नगरसेवक बिना पैशाने काम करत नाही असा आरोप केला. विधान परिषदेत नगरसेवक पैसे घेतात असा आरोप बबलू देशमुख यांनी केला. प्रवीण पोटे यांच्यावरही त्यांनी टीका केली. माझ्यासमोर उभं राहण्याची त्यांची हिंमत नाही अशी टीका त्यांनी केली.
ही कुठची congress आहे? नाही नाही, पोटे congress कुठली congress आहे?
नाही नाही, विधान परिषदचा विषय वेगळा असते, कारण विधान परिषद मी लढलो, सर्व कल्पना मला आहे. विधान परिषदचा विषय असा आहे की कुठलेही नगरसेवक बिगर पैशानं काही मतं देत नाही आणि आम्ही पैसे देऊ शकलो नाही. आमची परिस्थिती काँग्रेसचे पैसे द्यायची नव्हती, म्हणून आमचेच नगरसेवक आमच्या जवळ आले. हे खरी शोकांतिका आहे. म्हणून कोणी म्हणत असेल तर इथे 17 भेटले म्हणून इथे असं होईल, बिलकुल तसं काही होणार नाही. हे जनरल निवडणूक आहे आणि ते नगरसेवकाची निवडणूक, म्हणून तो विषय संपला. या निवडणुकी जनरल पैसे देऊन किती लोकांना देऊ शकणार तुम्ही? नगरसेवकाला द्या. 18 लाख मतदार आहेत त्या मतदारसंघात. सामान्य काँग्रेसचा कार्यकर्ता बेमान नाही, पण निवडून येणारा नाही. नेते बेमान आहे हे नाही म्हटलं मी. सामान्य कार्यकर्ता बेमान नाही आणि नेते पण बेमान नाही. आता काही लोक बोटावर मोजण्यासारखी बेमानी करत असत तर त्याला सर्व पक्षाला हे करता का तुम्ही?
या पत्रकार परिषदेला आमदार rana, माजी आमदार रावसाहेब शेखावत, डॉक्टर राजेंद्र गवई, पुष्पाताई बोंडे, ग्रामीण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, ज्येष्ठ नेते शरद तसरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनील वराडे, शहर काँग्रेसचे अध्यक्ष किशोर बोरकर, महिला शहराध्यक्ष देवयानी कुर्वे, संगीता ठाकरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. UPA आघाडी मन लावून काम करत असल्याचं आमदार रवी rana यांनी पत्रकारांना सांगितलं.
पवार साहेब यांचा उद्याचा जो दौरा आहे अमरावती लोकसभेसंदर्भात, या संदर्भात आमची आज आढावा बैठक होती. UPA घटकचे सगळे पक्ष इथे उपस्थित होते. ते सगळे जोमाना त्या कार्यक्रमाच्या तयारीत लागलेले आहेत आणि आज आपण अनेक शंका आशंका केल्या, पण मी तुम्हाला सांगतो, congress, राष्ट्रवादी, RPI, Kawale गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि जेवढेही 56 पक्ष आहेत सगळे, कोरीब वगैरे सगळे सगळे पक्ष ताकदीनं काम करत आहेत. गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये या UPA आघाडीचा कार्यकर्ता काम करताय, त्याच्यात काही शंका नाही आहे. पण अजून तुम्हाला सांगतो, शिवसेना भाजपवाले बी आमचंच काम करतात, त्याच्यात काही शंका ठेवू नका. म्हणजे अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी काही त्यांना पैसे द्यायची गरज नाही आहे, पण त्यांनी ठरवलं आहे पार्सल वापस पाठवायचं आहे, तर कुठं ना कुठं जिल्ह्याची बांधिलकी तर राहते ना.
तर असे लोकही आहे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे ताकदीनं आमचा साथ देत आहे. म्हणून UPAच्या कुठल्याही घटकावर शंका करायचं काम नाही, पण त्या खेम्यामध्ये काय काय होत आहे ते तुम्हाला डब्यात जेव्हा मतदान पडल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. आणि तुम्ही सगळ्यांनी जे तुमच्या मनात आहे तेच आमच्या मनात आहे, म्हणून तुम्ही शंका करू नका, सगळं बरोबर होणार आहे. आणि नवनीत राणाचा प्रचंड बहुमताने UPAच्या आघाडीच्या सगळ्यांच्या सपोर्टनी विजय होणार आणि सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
सोमवारी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे shardpawar यांची सभा होते आहे. तेव्हा या सभेचं ज्यादा से ज्यादा कव्हरेज देण्याचं आवाहन रिपाईचे डॉक्टर राजेंद्र गवई यांनी पत्रकारांना केलं.
आदरणीय शरदचंद्रजी पवार आघाडीच्या उमेदवार आदरणीय सौभाग्यवती नवनीत भाभी rana यांना निवडून आणण्यासाठी प्रचार सभेसाठी उद्या येत आहे आणि या सभेला जास्तीत जास्त संख्येने लोक यावं यासाठी आजच्या तयारीसाठीची सभा आहे. उद्याची सभा यशस्वी होणार आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण अतिशय पॉझिटिव्ह आहे. नवनीत भाभी rana या प्रचंड लाख 1.5 लाख मताच्या मताधिकाने निवडून येणार आहे अशा प्रकारचं वातावरण आहे. आम्ही शाही मतदारसंघामध्ये फिरलो, मेळघाट, दर्यापूर, अचलपूर, अमरावती, बडनेरा, तिवसा आणि त्याच्यामुळे दुधात साखर म्हणून अजून जास्त लीड वाढवावी म्हणून उद्या आदरणीय जाणते राजा शरदचंद्रजी पवार उद्या सांस्कृतिक भवन येथे 10 वाजता येणार आहे.
महाआघाडीच्या व युवा स्वाभिमानच्या उमेदवार नवनीत rana यांच्या मुख्य प्रचार कार्यालयाचं उद्घाटन रविवारी करण्यात आलं. नवनीत rana यांचा वाढदिवस असल्याने चाहत्यांनी त्यांच्यावर यावेळी अभिनंदनाचा वर्षाव केला. loksabha निवडणुकीचे वारे सध्या वाहत आहेत. निवडणूक म्हटली की प्रचार हा आलाच व प्रचार म्हटलं की प्रचार कार्यालय हे अत्यावश्यक आहे. महाआघाडी व युवा स्वाभिमानच्या उमेदवार नवनीत rana यांच्या मुख्य निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ नेते शरद तसरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उमेदवार नवनीत rana, आमदार रवी rana, ज्येष्ठ नेत्या पुष्पाताई बोंडे, वसुधाताई देशमुख, रिपाईचे डॉक्टर राजेंद्र गवई, congress सेवा दलाचे अभिनंदन पेंढारी, माजी आमदार रावसाहेब शेखावत, गटनेता बबलू शेखावत, जिल्हाध्यक्ष किशोर बोरकर, संजय वाघ, रामेश्वर अभ्यंकर, गजेंद्र महल्ले, नितीन बोरकर, गणेश खारकर, युवा स्वाभिमानचे नगरसेवक आशिष गावंडे, सुमती ढोके, सपना ठाकूर, अश्विनी झोड, ज्योती सुरसे, देवयानी कुर्वे, अनिल माधोगडिया, संजय हिंगासपुरे, निलेश भेंडे यांच्यासह युवा स्वाभिमानचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इरविन चौकात शहर वाहतूक शाखेसमोर हे कार्यालय आहे.
प्रथम गुढीपाडव्याच्या खूप खूप नवीन वर्षाच्या खूप हार्दिक शुभेच्छा. आणि हा दुग्ध शर्करा योग आहे की आजच्या दिवशी नवनीतताईंचा वाढदिवस सुद्धा आहे आणि मला असं वाटतं हे एक पॉझिटिव्ह सिग्नल आहे की नवीन वर्षाच्या सुरुवात आणि त्यांचा वाढदिवस म्हणजे आम्हाला विजय हा निश्चित मिळेल, यात मला शंका नाही.
विकास करता येत नाही. आज जर आपण ही सीट जर आणली तर आपले जे काही स्वप्न आहेत या अमरावतीचा विकास करण्याचे, या अमरावतीमध्ये एअरपोर्ट आणण्याचे, या अमरावतीमध्ये हॉस्पिटल आणण्याचे, आपण सगळे स्वप्न पूर्ण करू शकतो. जितू भाऊंनी सुद्धा अतिशय सुंदर भाषण सांगितलं. 2019चा 2014चा आढावा त्यांनी दिला. पण त्याही पलीकडे जर आपण 2017च्या निवडणुका बघितल्या तर स्वबळावरती निवडणुका मी लढवल्या, स्वबळावरती युवा स्वाभिमान साहेबांनी, युवा स्वाभिमाननी निवडणुका लढवल्या, congress पक्षाने लढवल्या, राष्ट्रवादी congress पक्षाने लढवल्या, सगळ्यांनी स्वबळावरती लढवल्या. याची बेरीज सुद्धा माझी स्वतःची रिपब्लिकन पक्षाची बेरीज 90,000च्या जवळपास गेली, युवा स्वाभिमानाची 90,000च्या जवळपास गेली, congress ची 2-3 लाख आहे, राष्ट्रवादीची आहे. या सगळ्या गणिताचा जर आपण आकडा बघितला तर आजच ही सीट निवडून आलेली आहे.
उद्घाटन, या बूथचं उद्घाटन खऱ्या अर्थानं गुढीपाडव्याच्या शुभपर्वावर झालेलं आहे. आणि मला असं वाटतं नवनीत राणांचा सुद्धा वाढदिवस आहे आज. त्याच्यासाठी वाटतंय की काल मी 4 वाजता आलो, त्या झोपल्या होत्या, मी सकाळी निघालो तर भेट झाली नाही, आजच भेट झाली. म्हणून ते एक सत्य आहे ते बोलायचं. म्हणून मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो की तुम्ही अजून 18 तारखेपर्यंत नाही भेटलं तर चालते, पण फिरत राहा, फिरत राहा, कारण की तुमचं जे लक्ष आहे ते लक्ष पूर्ण केलं पाहिजे. जेव्हा आमचे election येते ते यशोमतीताई आपल्या मतदारसंघात रात्रंदिवस मेहनत करते, रात्री 4-4 वाजेपर्यंत फिरता, मी पण 4-4 वाजे फिरतो, म्हणून तुमची बारी आहे, तुम्ही फिरत राहा. म्हणून आज मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा देतो आणि नक्कीच ते वाढदिवसानिमित्त सगळ्यांना काही मागणार आहे असं वाटतं मला त्यांच्या बाबतीत, आणि ते बोलतीलच. पण मी सगळ्यात आधी आदरणीय सोनियाजी गांधी, आदरणीय राहुलजी गांधी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय आमचे गवई साहेब, कवाडे सर आणि सगळे ज्या ज्या घटक पक्षाच्या 56 घटक पक्षांनी जो या आघाडीमध्ये नवनीत राणाला आघाडीचा उमेदवार UPAचा त्यांनी जे आम्हाला ही संधी दिली त्या सगळ्या घटक पक्षाचं मी मनापासून हृदयातून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटते की अमरावती जिल्ह्याच्या विकासाच्या लढाईमध्ये सगळे लोक काँग्रेसचे असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, आरपीआय असू द्या, सगळ्या गटाचे लोक रात्रंदिवस मेहनत करताय. मला त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे, कारण की ही लढाई आपल्याला येणाऱ्या भविष्याची आहे. आणि ज्या ठिकाणी अमरावती जिल्ह्याचं भविष्य, अमरावती जिल्हा हा 10 वर्षापासून जे खासदार आहे ते आज कमीत कमी अमरावती जिल्हा 25 वर्ष मागे गेले आणि त्या खासदारांनी शून्य काम केलं जिल्ह्यामध्ये. हे सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. हे काही एका पक्षाचं काम नाही आहे, सगळ्यांच्या मनामनामध्ये आहे की आमच्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे आणि आमच्या मातीतलाच आमचा माणूस निवडून आला पाहिजे, हे सगळ्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून आम्हाला असं वाटते की आज किती झालं, एखादा भाडेकरू एखाद्या भाड्याच्या घरात राहते, तो कधी घराला चांगलं ठेवत नाही. त्याला माहीत आहे की या भाडं द्यायचं आहे आणि उद्या भाड्या आपल्याला हे घर खाली करायचं आहे. म्हणून आपल्या जिल्ह्याचा भाडेकरू हा आनंदराव adasul साहेब आहे. त्यांना माहीत आहे या जिल्ह्यात काही केलं तर हा आपला जिल्हा नाही आहे, एक दिवस आपला जिल्हा सोडून आपल्याला जायचंच आहे. म्हणून त्यांनी या जिल्ह्याकडे कुठलंही विकासाचं पाऊल नाही उचललं, कुठलीही आपुलकी नाही केली, कुठल्याही लोकांना साथ नाही दिला, संपर्क नाही दिला. म्हणून लोकांच्या मनामध्ये आलेला आहे. आता सगळ्या गावागावामध्ये आता यशवंतताई मला म्हणत होत्या की भाऊ प्रचाराची गरज नाही, प्रत्येक गावागावामध्ये लोकांनी ठरवलेलं आहे की नवनीत राणाला निवडून द्यायचं. तरी मी सांगतो आपल्याला की आपण कुठल्याही आंधळामध्ये न राहता ज्याप्रमाणे यशवंतताई आपल्या मतदारसंघामध्ये मेहनत करताय, गवळी साहेब जिल्ह्यामध्ये करताय, रावसाहेब शहरामध्ये करताय, आमच्या वसुधाताई मेहनत करताय, सगळेच लोक इथे बसलेले आहे, शरददादा करताय, सगळेच लोक आपापल्या पद्धतीने मेहनत करताय. मला असं वाटते आणखी 4 गुणा मेहनत केली पाहिजे. आपण कुठल्याही अंधारात न राहता आणखी ताकदीनं लढलो पाहिजे.
अमरावती जिल्ह्यातील शिंगणापूर येथील काळा मारुती देवस्थान गेल्या 400 वर्ष पुरातन आहे. दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्यानिमित्त श्रीराम भरतभेट उत्सव, संगीतमय श्रीराम कथा, ज्ञानयज्ञ, कीर्तन महोत्सव विविध कार्यक्रमांचं आयोजन येथे करण्यात आलं. तसंच दिंडी शोभायात्रा काढण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील शिंगणापूर येथील काळा मारुती देवस्थान गेल्या 400 वर्षांचं पुरातन मंदिर आहे. दरवर्षीप्रमाणे येथे गुढीपाडवा श्रीराम भरतभेट उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्ताने संगीतमय श्रीराम कथा, ज्ञानयज्ञ तसंच कीर्तन महोत्सवाचं व विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. गावामधून दिंडी मिरवणूक काढण्यात आली. चिमुकल्यांनी विविध देखावे सादर केले. खासदार आनंदराव adasul, आमदार रमेश बुंदिले, आशिष बेतारिया, बाळासाहेब वानखडे, विजय मेंढे, गोपाल अरबट, राहुल सहारे, कपिल देवके या मान्यवरांनी काळा मारुतीचं दर्शन घेतलं. 108 वेळा हनुमान चालिसाच्या पठणाने या कार्यक्रमाची सांगता झाली. गावातील स्त्री पुरुष युवक या कार्यक्रमात सहभागी झाले. कथावाचक हरिभक्त पारायण श्री सारंग चैतन्य महाराज यांच्या आगमनाप्रित्यर्थ वारकरी दिंड्यांसह त्यांचं स्वागत देवस्थानच्या वतीने करण्यात आलं. मोठ्या संख्येनं परिसरातील भाविकांची गर्दी येथे उसळली. कोल्हापूर पोलिसांनी दरम्यान चोख बंदोबस्त राखला. भातकुलीहून गजानन खोपे यांचा हा रिपोर्ट.
गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्राला सुरुवात झाली आहे. सतीधाम कॉम्प्लेक्स येथील मंदिरात पूजा आरती करण्यात आली. देवाला 56 भोग नैवेद्य दाखवण्यात आला. गुढीपाडव्यापासून चैत्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. सतीधाम कॉम्प्लेक्स येथील श्री लक्ष्मीनारायण दुर्गा माता मंदिरामध्ये कार्यक्रमांचं आयोजन नवरात्रानिमित्त करण्यात आलं आहे. पूजा आरती तसंच पंचपक्वान्नांचा नैवेद्य देवाला दाखवण्यात आला. महाआरती करण्यात आली. एक नजर बातमीपत्रातील अन्य महत्त्वाच्या घटनांवर. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा अमरावती विभाग सर्व शाखीय तैली समाज वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये समाज प्रबोधन करण्यात आलं. शुभमंगलम स्मरणिकेचं विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांच्यासह मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मी डॉक्टर संजय शिरभाते, विभागीय संघटन सचिव, महाराष्ट्र प्रांतिक तैली समाज सेवा आघाडी या अंतर्गत राज्यस्तरीय वधूवर मेळावा आम्ही इथे आयोजित केलेला आहे. सांस्कृतिक भवन आज दिनांक 7 एप्रिल रोजी सकाळी 10:30 वाजता. या निमित्त आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून वधू आणि वर इथे येऊन आपले एकमेकाशी परिचय करतील, एकमेकाचं जे मंगल शुभमंगल कार्य आहे ते जोडण्याचा आमचा प्रयत्न या माध्यमातून आहे. त्या व्यतिरिक्त जे उपक्रम महाराष्ट्र प्रांतिकतर्फे आमची युवा आघाडी जे काही प्रतीकजी पिंपळे, कुशल बिजवे, सचिन फणसे ही मंडळी सातत्याने वर्षभर आपले कार्यक्रम, संताजीची रॅली, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, हळदी कुंकू, महिला मेळावा इत्यादी कार्यक्रम या संस्थेमार्फत होतो आहे. त्यानिमित्त मी सगळ्यांना जे मान्यवर आले आहे त्यांचे हार्दिक स्वागत करतो.
समर्थकांच्या दादागिरीने खासदार आनंदराव अडसूळ चांगलेच अडचणीत आले. एका प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानंतर तेथील आमदारांनी अडसूळ समर्थकांचे प्रताप सांगितले. शिवाय पीडितांनाही समोर आणलं. त्यामुळे मतं मागावी तरी कोणत्या तोंडाने अशी स्थिती अडसुळांची झाली. बडनेरच्या रहिवासी महिलेला आरोपी इसम भेटण्यास बोलवतो, न आल्यास पतीला मारण्याची धमकी देतो. महिलेच्या अशा तक्रारीवरून बडनेरा पोलिसांनी गुन्हे दाखल करून आरोपीला ताब्यात घेतलंय.
राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत श्रीकृष्ण विहार सातुर्णा येथील घर चोरट्यांनी फोडलं. फिर्यादी घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले असता ही चोरी झाली. चोरट्याने नगदी व दागिने असा 71 हजारांचा ऐवज लंपास केला. जर तुम्हाला आमचे city news channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचे असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता सिटी न्यूज कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भवन समोर, मोर्शी रोड, अमरावती. आमचा फोन नंबर आहे 9403620111 आणि वेबसाईट आहे www.citynews.net.in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत रहा अमरावतीचं नंबर 1 चॅनेल, फक्त सिटी न्यूज. बातमी आमची, विश्वास तुमचा.